तर नमस्कार मित्रांनो, अ, इथे आलेलो आहो आम्ही. वनरक्षकचं फिजिकल आहे इथे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मुली आलेल्या आहेत. आणि हा अ, अमरावती बस स्टॉपपासून पंधरा ते सतरा किलोमीटरवर हा एरिया आहे. खूपच लांब आहे, तुम्ही बघू शकता इथे. हे पहा, हे हे आप आपल्या आपल्यासोबत अ, एक मित्र सापडलेला आहे. तर सर, तुमचं कधी आहे फिजिकल?
आमचं सकाळी सहा वाजता.
सकाळी सहाला आहे का? सहा ते किती आहे सर?
सहा ते आठ आहे रिपोर्टिंग टाईम.
सहा ते आठ रिपोर्टिंग टाईम आहे का? ठीक आहे. आणि सर, त- किती लांब आहे हे सांगू शकता का तुम्ही?
हे अमरावतीपासून आहे जवळपास पंधरा ते वीस किलोमीटर अंतर आहे.
पंधरा ते वीस किलोमीटर आहे का? ठीक आहे सर. काय काय होणार आहे सर सुरुवातीला?
अ, सुरुवातीला कागदपत्र चेकिंग होणार आहे आणि त्याच्यानंतर फिजिकल होणार आहे.
ठीक आहे, ठीक आहे सर. कुठून आले सर तुम्ही?
मी पुसदवर.
पुसद का? यवतमाळ जिल्हा. Best of luck sir.
Thank you.
तर अ, मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथे फिजिकल फिजिकलची प्रक्रिया चालू आहे. सकाळी पाच वाजतापासून आलेले आहेत मुली. हे इथे नाव नाव वगैरे, रोल नंबर वगैरे दिलेले आहेत. मित्रांनो, तुम्हा तुम्हाला ईमेलमध्ये आलेला आहे हे I D compulsory आहे म्हणत आहे म्हणत आहे इथे. तर तुम्ही हा झेरॉक्स काढून घेऊन या. काय प्रॉब्लेम झाला मित्रा, एकदा सांगता का?
नाही, ते तर लागेल तुम्हाला. मी इथे सोडून येतो तुमचं ॲडमिट कार्ड.
तर ते आम्हाला आम्ही जुना प्रवेशपत्र आम्ही
I D वेगळा असतो. I D म्हणजे तोंड आणि कागद मिक्स, त्याला म्हणतात I D.
ते I D Aadhaar card Aadhaar card आहे
Aadhaar card.
ते आहे ते बाकी सगळं आहे.
फक्त हे सर, हे नाही आहे.
हाचाच प्रॉब्लेम आहे सर.
हे रात्री आलं सर.
हा, ते सांगून द्या पोरांना.
हा, हे रात्री बघितलं.
नंबर पासून सांगून द्या, I D number जो आहे पहिली बॅच.
प्रॉब्लेम हे झाले.
एकाने नाही काढलं.
त्या गाड्या कोणाच्या? मोटरसायकल थोडं दूर घ्या.
तर मी मित्रांनो, इथं थोडा प्रॉब्लेम झालेला आहे. तर तुम्हाला मेलमध्ये जो आलेला मेलमध्ये आलेला I D ती आणि तिथं सांगितलेले सर्व कागदपत्राचे झेरॉक्स सोबत घेऊन यावे येताना. तर चला, भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.